तावडेंनी कोणतेही पैसे वाटले नाहीत असं Devendra Fadnavis यांनी म्हटलंय. विनोद तावडेंचा कोणताही दोष नाही, जाणून बुजून विनोद तावडेंवर आरोप करण्यात आलेत असंही फडणवीस यांनी म्हटलंय. पराभव दिसू लागल्यानंतर अशा पद्धतीचे आरोप होतात असा विरोधकांना टोलाही Devendra Fadnavis आंनी लगावला आहे.
विरारमध्ये एक प्रकरण घडलं आणि आरोप केले जात आहेत विरोधकांकडून, मात्र भाजपकडूनही स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे की तसा प्रकार नव्हता.
खरं म्हणजे जेव्हा निवडणुकीमध्ये पराभव दिसायला लागतो त्यावेळी जे प्रकार होतात त्यातलाच हा प्रकार आहे. श्री विनोदजी तावडे हे आमचे राष्ट्रीय महामंत्री आहेत. ते त्या ठिकाणी केवळ कार्यकर्त्यांना भेटायला गेले होते आणि कुठलाही पैसा त्यांच्याजवळ सापडलेला नाही, कुठल्याही ऑब्जेक्शनेबल गोष्टी त्यांच्याजवळ सापडलेल्या नाहीत. उलट त्यांच्यावरच हल्ला झालेला आहे. आणि आमचे राजन नाईक जे नालासोपाऱ्याचे उमेदवार आहेत त्यांच्यावर हल्ला झालेला आहे. त्यामुळे एकूणच ही जी काही महाविकास आघाडीची इकोसिस्टीम आहे, या इकोसिस्टीमने जो उद्याचा दिसणारा पराभव आहे तो कव्हर करण्याकरता कव्हर फायरिंग केलेला आहे. Vinod Tawde कुठेही या प्रकरणात दोषी नाहीत. त्यांनी कुठलेही पैसे नेले नाही, कुठलेही पैसे वाटले नाही, कुठलेही पैसे मिळालेले नाही. हिंदी. देखिए, Vinod Tawde जी हमारे राष्ट्रीय महामंत्री हैं. वो वहां पर केवल कार्यकर्ताओं को मिलने के लिए गए थे. न कोई पैसा उनके पास था, न कोई पैसा मिला है, न कोई पैसा बांटा गया है. एक प्रकार से प्लान करके हमला बोला गया. हमारे ही जो उम्मीदवार है राजन नाइक, उनको मारा पीटा गया, हमारे कार्यकर्ताओं को मारा पीटा गया और एक माहौल इस प्रकार से बनाया गया. मैं तो ये कहता हूं कि कल जो पराजय दिख रहा है उस पराजय को कवर करने के लिए ये सारी बहानेबाजी चल रही है और इसमें कहीं पर भी Vinod Tawde इनका कोई दोष नहीं है. एक प्रकार से जानबूझकर उनके ऊपर आरोप लगाने का प्रयास चल रहा है.
आज अनिल देशमुख ने डिस्चार्ज होने के बाद ये कहा है कि मैं बीजेपी से डरूंगा नहीं, आखिरी दम तक लड़ते रहूंगा. कैसे देखते हैं?
असं आहे, अनिल देशमुखांनी
तुझा बूम वरती आहे सौरभ.
अनिल देशमुखांनी सातत्याने या ठिकाणी जसं हिंदी पिक्चरमध्ये सलीम जावेदांच्या स्टोऱ्या या अतिशय पॉप्युलर होत्या, तशा सलीम जावेद.